लैला मजनूचा मृत्यू तर झालेलाच आहे, तुम्ही पाहू शकता. आणि किती भयानकरित्या ते गेलेले आहेत. आणि माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप दुःखाची गोष्ट आहे. आवडल्यास व्हिडिओ नक्की पुढं पहा, जर तुमच्यात हिंमत असेल तर पहा प्लीज, कारण खूप भयानकरित्या त्यांची मृत्यू झालेली आहे. आणि खूप काही केलं मी त्यांच्यासाठी, पण काय माझ्या हाताला यश नाही आलं. हे पहा, मी आता त्यांना दवाखान्यात घेऊन चाललेली आहे. तुम्ही पुढं व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला सविस्तर माहिती मी देणारच आहे की मी माझ्या मांजरांना लस देऊन पण माझी मांजरं कशी काय गेली, एवढी सगळी खबरदारी घेऊन पण कशी काय म्हणजे असं झालं. आणि अगदी 2च दिवसामध्ये हा सगळा प्रकार झालेला आहे. मग ह्याच्यात कुणाची चूक आहे, डॉक्टरांची का माझी, ते आता तुम्हीच ठरवा. हे पहा, गाडीवरती आम्ही चाललो आहे त्यांना घेऊन सकाळी 9 वाजता. सकाळी 9 वाजता म्हणजे या 8:30लाच आम्ही घर सोडलं आहे. आणि इथं पहा, गाडीमध्ये त्यांना घेऊन चाललो आहे. मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ दाखवतो हॉस्पिटलला नेण्याचा. हॉस्पिटलमध्ये पण थोडीशी मी शूटिंग घेतलेली आहे, कारण तिथं कसं जास्त नाही करून देत आहेत, कुठल्याच हॉस्पिटलमध्ये करून देत नाही, का तर त्यांचे ते असे घोडे लावलेले असतात ना, ते बाहेर निघतात म्हणून. हे पहा, इथं हे हॉस्पिटल आहे आणि हे काही सरकारी नाही आहे, ही संस्था आहे. आणि संस्था आहे पण पैसे फुल घेतात. हे पहा, एक मांजराचा केस पेपरमध्ये दोघांचं म्हटलं होईल, पण त्यांनी सेपरेट सेपरेट 2 केस पेपर काढायला लावले आम्हाला. इथं पहा, आम्ही बाय करत आहोत.
काय त्यांची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं सकाळी सकाळी त्यांना घेऊन आलो आज.
आणि ही सगळी औषधं घेतलेली येतात त्यांची. इथे पहा किती औषधं आहेत आणि ही एवढीच नाहीत, अजून पण औषधं आहेत. बाहेरनं पण आम्हाला इंजेक्शन वगैरे मागवायला लावलीत त्यांनी आणि ती पण दिलीत. आणि एवढी आजारी आहेत कॅट ह्या माझ्या. हे पहा, त्यांना इथं आणले आता. इथं सलाईन वगैरे लावून इंजेक्शन द्यायचे. एका एका मांजराला 10-10 आणि 12-12 इंजेक्शनं दिलीत त्यांनी, पोटात, पाटणीत, कमरेत, दोन्ही बाजूनी पोटातनी, सलाईनमध्ये. काय काय केलं देवालाच ठाव. आणि व्हिडिओ तर काय करून देत नाही, तरी मी इथं थोडंसं आपलं खाली मोबाईल करून व्हिडिओ केलेला आहे. आणि खूप काय झालेलं आहे ह्याच्यासोबत आणि खूप पैसे पण गेलेत. 3500 रुपये नुसतं हे बिल झालं आहे बाहेरचं औषधांचं, नुसते औषधांचं. आणि त्यांच्याकडचं इंजेक्शन 500-600 रुपयाला ते कसलं होतं काय माहिती द्यायचं. आणि त्या इंजेक्शनामधनं ती इंजेक्शन सिरीज बाहेरनं आणायची, ते फक्त त्या इंजेक्शनात भरून ते औषध देणार. एवढं लुटतात आहेत ना डॉक्टर लोक. मला तर खूप अनुभव आहे, माझ्या आधीच्या मांजरांना पण मी खूप खर्च केलेला. पण आता ह्या मी एवढ्या हौसेने ह्या मांजरी आणलेल्या, पण ह्यांची काय हालत झाली हे पहा. आता मी यांना घरी आणले, ह्याला उभं पण राहता येत नाही. तिथे एवढी इंजेक्शनं दिलीत आणि तिला ती चांगली चालायची, तिला फक्त कानामध्ये इन्फेक्शन होतं लैलाला आमच्या.
पण ती पण हलपडायला लागली, तिला पण चालता येईना, तिला पण तेवढीच इंजेक्शनं दिली, तेवढंच तपासण्या केल्या. आणि हे पहा, हे पेपर आहेत आणि दोघांचे वेगवेगळे पेपर काढायला लावले आम्हाला. हा पहा लैलाचा पेपर आहे आणि खालचा हा मजनूचा पेपर आहे. आणि प्रत्येक केस पेपरची फी 250 रुपये, 250 रुपये आणि 2 पेपरचे झाले 500 रुपये, म्हणजे एवढे पैसे भरावे लागतात तिथं. तर हात पण लावत नाही, नुसतं लांबनं सांगतात ते. आणि हे उरलेले सलाईन वगैरे आहेत, ही जी औषधं उरलेली आहेत ती आम्हाला परत पाठवलीत घरी. हे पाय कानातला ड्रॉप आहे आणि तिला फक्त कानातच प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही, चांगली होती ती, तर त्याच्यासाठी दाखवलं. आणि हे पाय इंजेक्शन घेतलेली, पूर्ण त्यांचं हे कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे जे काय डोस असतात ना ते कंप्लीट झालेत पहा. म्हणजे एवढे पैसे घालून कंप्लीट करून पण आता हे कसला व्हायरस आहे काय माहिती बाई, कसला व्हायरस आहे. आणि आधीच्या मांजरांना असंच गेले म्हणून म्हटलं आता सगळ्या लशी वगैरे घ्यायच्या, मग एवढा पैसा घालून पण काय उपयोग होत नसेल तर कसं काय लस घेणार. आणि मांजरं म्हणजे जित्राबांचं खूप महाग आहे दवाखाना. हे इंजेक्शनाचं बघा राहिलेलं आहे, त्यांनी ना आज आम्हाला घरी पाठवले आता उशिरा, आणि उद्या परत बोलवले. त्यांनी दोघांचं रक्त घेतलेलं आहे, आता त्याचे रिपोर्ट येणार आहेत उद्या. त्यांना म्हटलं आत्ता रिपोर्ट द्या, तर म्हणे नाही नाही आत्ता नाही, तुम्ही उद्याच या. का तर उद्या गेल्यावर, कारण ते उद्या बोलवणारच ना आपल्याला, 250-250 रुपये नको का काढायला, मग एकदम परत त्यांचे पैसे मिळतीलच ना, त्याच्यासाठी बोलवणार. आणि हे औषधं दिली माघारी, म्हणे उद्या ही परत द्यावी लागतील त्यांना, ही म्हणजे राहिलेली अर्धी अर्धी. आणि उद्या रिपोर्टमध्ये आल्यावर पुढचं टेस्टमेंट काय असेल ते, म्हणजे अजून पुढं खर्च आहेच आहे. तर मी आता घरी येऊन तुम्हाला दाखवते ही औषधं किती येते. आणि हा बघा हा बॉक्स, अगोदर पण आधी औषधं आणलेली आहेत आम्ही खूप सारी. हे तिला कानात क्लीन करण्यासाठी हा कापूस, खूप सारं काय काय असं खरेदी केलं. आणि ह्यांचं औषधं एवढी महाग आहेत. आणि इथं अजून बरीचशी औषधं नाही आहेत, ती किचनमध्ये आहेत, जी त्यांच्या रोज जेवणात टाकतो आपण, ते फिश ऑईल काय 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 पोटाचं औषध वगैरे, कानाचं औषध, ती औषधं मी किचनमध्येच ठेवलेली आहेत, ती इथं ठेवली नाही, कारण ती रोज जेवण बनवलं ना की त्यात टाकावी लागतात, त्यामुळं मी तिकडंच ठेवलेली आहेत. मग ह्यांची औषधं एवढी महाग असतात काय, आणि असं औषध देत नाही हॉस्पिटलमध्ये. किरकोळ जरी काय झालं ना आणि आपण जर म्हटलं ना की बाबा आता औषध घेऊन यावं, तर ते म्हणतात नाही, केस पेपर काढा, 500 रुपये भरा, काय झालं आहे ते सांगा, मग डॉक्टर पुढं न्यायचं, काय झालं सांगायचं आणि मग ते औषध लिहून देतात. म्हणजे प्राण्यांचा दवाखाना इतका महाग आहे. मला तर माणूस आजारी पडलं तेवढं टेन्शन येत नाही, एवढं प्राण्यांचं टेन्शन येतं. आता करायचं काय ते समजत नाही आहे. <coughs> खूप टेन्शन आलेलं आहे मला. आता उद्या जायचं आहे हे सगळं घेऊन.
काय होतंय काय माहिती नाही. आणि हे सगळे रिपोर्ट, हे सगळं एवढं करून फायदा काय, काय उपयोग आहे मग ह्या लशी वगैरे घेऊन. आणि ह्याच्या अगोदर बी माझ्याकडं मांजरं होती, खूप खूप दिवस होती, कधी त्यांना असं काय झालं नाही. आणि आत्ताच होतं आहे काय कळेना. एवढी काळजी घेऊन पण एक कसलं काय झालं आहे काय समजतच नाही आहे. हे पहा, त्यांना ते इंजेक्शन आणि खायला वगैरे चारावं लागते, ते स्वतः काहीच घेत नाही आहेत. हे चिकनचं सूप बनवलं आहे, त्यात थोड्याशा गोळ्या टाकल्यात आणि एकदम घट्ट वगैरे पण खाता येत नाही त्यांना, नुसतं पाण्यागत लिक्विड चारावं लागते. ते लैलाला चारले आणि तिला असं झोपवले आणि तिला बाकी काहीच प्रॉब्लेम नव्हता, तिला फक्त कानाचाच प्रॉब्लेम होता. तरी पण तिचं पण काय वाटोळं केलं ह्यांनी तुम्ही बघू शकता पुढं. इतकं भयानक झालं आहे ना की काय बोलायची सोय नाही आहे. कसं आहे, खर्च किती होऊ द्या, मी खर्चाला घाबरत नाही. मी म्हणतच होते घरी न जातानाच की 5 काही 10,000 जाऊ देत, पण मांजरं चांगली होऊन घरी येऊ दे. कारण आपण एवढं विकत घेतो, एवढं सगळं करतो आणि पैशाकडे थोडी बघतो. एक माया असते आपली त्यांची लावलेली, त्यांना प्रेम असतं. आणि कसं आहे, जळणारे पण आपल्यावर लय असतात, बाहेरचे नसतात, आपलेच असतात. बाहेरच्यांना काय घेणं देणं नसतं आपलं, आपल्या जवळच्यांना नाही बघवत आहे. आता काय त्याला विलाज नाही आहे. हे पहा काय अवस्था झाली त्याची. केवढं ते मांजर, 2.5-3 किलो वजन आहे माझ्या ह्या मजनूचं, पण आत्ता त्याचं वजन फक्त 1.5 किलो राहिलं आहे. आणि हे सगळं घडलंय कसं तुम्हाला मी सांगते, हे फक्त आणि फक्त 3 दिवसात सगळं घडलंय. अचानक मंगळवारी रात्री 12च्या नंतरनं त्यांना काय झालं आम्हाला काहीच माहिती नाही, आम्ही झोपलो होतो. जेव्हा सकाळी 4ला उठलो तेव्हा त्यांनी उलट्या वगैरे केल्या होत्या बाथरूममध्ये आणि जुलाब केले होते. आणि मग मी ते सगळं साफ केलं आणि म्हटलं जाऊ देत, केलं असेल, येईल औषध द्यायला, आहेत आपल्याकडे औषधं, कारण की म्हणून मी काय एवढं जास्त विचार केला नाही. सकाळी जेव्हा त्यांना खायला द्यायला गेले तर तो खायलाच तयार नाही आणि ती बी खायला तयार नाही. म्हटलं असं काय झालं. मग बुधवारी त्यांनी काहीच खाल्लं नाही दोघांनी पण, आणि काहीच नाही खाल्लं. आणि मग मी म्हणलं पहिलं दवाखान्यात नेऊया. मग बुधवारचा दिवस काढला, पण मी त्यांना सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम तापाचं औषध दिलं घरी, जुलाबाचं औषध दिलं, कारण होती माझ्याकडं त्यामुळं. आणि लगेच गुरुवारी दवाखान्यात नेलं. आणि इथं पहा जीव सोडायला लागलाय तो. लगेच दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात तर काय काय झालं बापरे, एवढी इंजेक्शनं, एवढं दवाखान्यातनं घरी आणल्यावर मांजरं उभंच राहत नव्हती, त्यांना उभंच राहता येत नव्हतं. हे पहा हा माझा मजनू पूर्ण जीव सोडलाय त्याने आता, पूर्ण असे हातपाय वगैरे झाडून हे करून सकाळीच याचं 5 वाजून 40 मिनिटांनी हा संपलाय म्हणजे. आणि पालायला नुसती अशी बस्ती पाण्याजवळ डुलत असते, तिचं पण काय खरं नाही, तिचं पण जगणार नाही असं वाटतच होतं आम्हाला. पण म्हटलं लगेच तर नाही मारायची, पण ती पण लगेचच मेली. हे पहा मग मजनूची काय अवस्था झालेली आहे एवढं सगळं करूनसुद्धा. आणि ह्या मजनूचे तर सगळ्या लशी कंप्लीट झाल्यात आणि आता हा 4 महिन्याचा झालेला आहे. मग तुम्ही विचार करू शकता. आणि त्याला कधी गार गूर खायलासुद्धा मी कधी दिलं नाही, कधी पाणी पण त्याला गार प्यायला दिलं नाही. सगळं काय म्हणजे करूनसुद्धा थंडी चालू झाली, मी त्यांना गॅलरीतसुद्धा जाऊन देत नव्हते. घरात फरशा जरी पुसायच्या असतील तरी मी त्यांना फरशांवरती थांबून द्यायचे नाही की बाबा ज्या रूममध्ये फरशा पुसतात तर त्यांना दुसऱ्या रूममध्ये ठेवायचो की त्यांना वल्ल नको व्हायला. बाथरूममध्ये ते टॉयलेट बाथरूम करायला जायचे तर आम्ही बाथरूम वल्ल असेल तर ते सगळं क्लीन करून घ्यायचो बाथरूममधलं पाणी आणि कोरडं करायचो की बाबा ह्यांना केस असतात, त्या केसांनी काय होणार, बाथरूम वल्ल असलं की केस वल्ली होतील, परत फंगस वगैरे लागल. कारण आधीच्या मांजरांना फंगस म्हणजे ते नाही का स्किन इन्फेक्शन झालं ना, म्हणूनसाठी आम्ही अशी सगळी काळजी घेत होतो. तर काय आता खूप भयानक झालेलं आहे, खूप टेन्शन तर इतकं आलं आहे ना की काय सांगायचीच सोय नाही. पूर्ण मन खच्ची झालं आहे माझं. काय होतं आहे असं काही समजत नाही. म्हणतात ना हातातोंडाशी आलेला घास, असं हे झालं आहे. त्यांनी काय आयुष्य जगले पाहू शकता तुम्ही, किती तो असा तडफडतोय त्याचा जीव निघण्यासाठी. आणि जीव निघणं खूप कठीण असतं. ही माझी दुसरी दोन मांजरं मी माझ्या डोळ्यासमोर मरताना पाहिली आणि ह्याच्या आधीची 3 पाहिलीत. म्हणजे माझ्या आयुष्यात एवढ्याच पाच महिन्याच्या गॅपमध्ये मी 5 मांजरांना मरताना पाहिले. तुम्ही समजू शकता मला कसं वाटत असेल. हे पहा, हा शेवट आहे त्याचा. आता शेवट म्हणजे एकदम अशा गचक्या वगैरे देऊन तोंडावाट उलटी काढली त्याने आणि जीव सोडला. मग हे पहा एकदम, आणि तोंड असंच वासून राहिलं त्याचं, डोळे असेच उघडे राहिले. आणि मरेपर्यंत ते माझ्याजवळ असे हात फिरवून फिरवलं की त्यांना बरं वाटायचं. मी दुसऱ्या दिशेला गेले की ते त्या बाजूला पलटी मारून बघायचे. म्हणजे अचानक मृत्यू आल्यावरती काय होतं, एका दिवसातच हा सगळा प्रकार झाला आहे. फक्त बुधवारचाच दिवस आम्ही दवाखान्यात नेलं नाही, मंगळवारच्या रात्रीच्या नंतर काय झालं ते माहिती नाही आम्हाला. आणि काय दुसरं खाण्यापिण्यासारखं घरात काहीच नाही. आम्ही घरामध्ये ते खाली खेळतात, बाहेर वरती असतं सगळं. काय त्यांना खाय विषारी खायला किंवा काय व्हायला काहीच समजत नाही आहे. आणि हॉस्पिटलमधले म्हणले की व्हायरल इन्फेक्शन आहे, काय नाही होणार. हॉस्पिटल डॉक्टर तर म्हणलं हे मजनूला काहीच होणार नाही, त्याला लस दिलेली आहे, तो वाचल. आणि घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी मेला. गुरुवारी दवाखान्यातनं घरी आणलं आणि शुक्रवारी यांना परत घेऊन जायचं होतं, रिपोर्ट यायचे होते म्हणून घेऊन जायचं होतं. पण हा पहाटच सकाळीच मेला, 5 वाजून 40 मिनिटांनीच मजनू मेला. हे पहा, त्याला मी गुंडाळून ठेवला आहे गोल गोल करून, कारण की नंतर न कडक झालं ना की मग ते गोल नाही होत त्यांचं, म्हणजे बॉडी अशी ताटली जाते.
त्यामुळं आता त्याला ह्याच्यामध्ये ह्याच गावांमध्ये पॅक करून न्यायचं. आता इथं काय गाड्याची वगैरे सोय नाही आहे, तिकडं घाटाकडं वगैरे नेऊनच आता हे करावं लागणार आहे. खूप अवघड आहे इथं आपल्या शहरामध्ये, खूप म्हणजे खूप अवघड आहे. त्याला ह्या गाऊनमध्ये गुंडाळून ठेवलं आणि मला वाटलं लैला वाचल, लैला काय नाही होणार, पण अचानक लैला मजनू मरला की लगेचच लागली येड्यागत करायला. पण मजनूचा जीव तरी पटकन निघाला, लैलाचा जीव निघायलाही त्रास झाला. तुम्ही पुढं पाहता लैलाचं मरण किती कठीण होतं, खूप म्हणजे खूप कठीण होतं तिचं मरण. तिला लवकर मरणच येत नव्हतं, सारखी आचक्या मारत होती. तर मी तिला थोडंसं शेकलं, थोडंसं दूध पाजलं आणि ती बा तरफडती. आणि तिला अजिबात जुलाब उलटी काहीही होत नव्हतं, पण शेवटला मारताना तिला पण जुलाब झाले, उलटी नाही झाली पण जुलाब झाले तिला शेवटला. एकदम चांगली होती ती आणि लगेचच त्याच्या पाठीमागं मरली. म्हणजे एवढं भयानक आहे ना. मग आता याच्यात कुणाची गलती, माझी का डॉक्टरची? एवढं लस वगैरे देऊन, आणि लस देऊन आलं की एक दिवस मांजरं चांगली खेळली की दुसऱ्या दिवसापासून लगेच, म्हणजे तसं तर आल्यापासूनच खायची कमी झाली. मला वाटलं लस दिल्यामुळं इम्युनिटी पॉवर थोडी कमी होती 1-2 दिवस, अशा हिशोबाने मी म्हटलं नसतील खात, पण ते 1-2 दिवस उली उली करता त्यांनी हे खाणं असं सोडून दिलं. त्यांना लस मी किती तारखेला दिली होती, मला वाटतं 22 तारखेला लस दिली ती मतदानाच्या दिवशी. आणि त्या दिवशीच घरी आणलं तर बाईच खेळले पण खाल्लं नाही. तिथून पुढं थोडं थोडंच खायचे त्यांनी, तर ते जेवणच सोडलं होतं, म्हणजे नुसतं गोळ्या खायचे, उगाच थोड्याशा खायचे, जास्त काही खात नव्हते. आणि पाणी बी पित नव्हते, कारण थंडी असल्यामुळं पाणी प्यायचेच नाही. आणि ते पातळचं जे जेवण असायचं त्यांचं, मी चिकनचं बनवलेलं, ते ते खातच नव्हते, त्यांनी ते खाणंच टाकून दिलं. तर त्याच्यामुळं त्यांना हिला लैलाला लेंडी घालती, तिला जुलाब वगैरे होत नव्हते ना. तर पहा कशी तरफडती या, तिचा जीवच निघा ना अजिबात, नुसती गोल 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 मरताना. तू मरताना जित्राबं कसे करतात, ज्यांच्या इथं असतील आणि त्यांनी अशी मरताना पाहिली असतील ना, ते समजू शकतात. बघा तिचा अवतार काय झालाय, एकदम असे गोल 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 फिरती तरफडती. आणि हिला मरण्याचं काहीच कारण नाही, हिला फक्त कानात इन्फेक्शन होतं, एकदम चांगली होती, थोडं थोडं खात वगैरे पण होती, मजनू इतकी सिरियस बी नव्हती ती. पण तिथं नेल्यावर तिला पण तितकीच इंजेक्शनं, तितक्याच लशी तिथं दिल्या, सलाईन लावलं, दोघांना सलाईन लावलं, दोघांना इंजेक्शन. आणि इंजेक्शन तर काय आता शॉर्टकटने देतात, ह्या पोटात इंजेक्शन, पडल्या बाजूनं पोटात, कमरत, पायात, मणक्यात, एवढी इंजेक्शन. अरे बापरे बापरे, ती घरी आल्यावर फार विकत झाली. आणि तर बघा एवढी मी विकतची मांजर एवढी हौसने घेतली आणि आता हे सगळं असं होऊन बसले. आता काय करायचं मी, हां करायचं काय? किती म्हणजे किती वाईट गोष्ट आहे. रडून आणि आपटून काय परत येणार आहे ती, किंवा काय होणार आहे? आणि एवढं आपण सगळं खबरदारी घेऊन पण किती म्हणजे किती अवघड झाले आता. मी काय करायला पाहिजे तुम्हीच मला सांगा. परत मी अशी मांजरं विकत घ्यायला पाहिजेत की नको? काय म्हणजे लय टेन्शन आहे. हे पहा, तिने पण आता जीव सोडण्यासाठी ती आचक्या देते आणि इतक्या भयानक आचक्या देते ना, तिचं कमराच्या खालची बॉडी कडक झाली या, तिचे पाय वगैरे कडक झाले. मी जेव्हा बघितलं ना येऊन, मला वाटलं संपली या, पाय बी सगळे कडक झाले, पण त्या कमराच्या वरची बॉडी जिवंत आहे. आणि ती अशी जिवंत आहे की जोरजोरात आचक्या द्यायला लागली आणि जोरजोरात वरडत पण होती आचक्या देताना. तिला मान अशी उचलत नव्हती ना, तर ती आम्ही थोडंसं उचलून वगैरे धरायचो ना, तर जोरात अशी किंचाळायची ओ ओ करून. मग तुम्ही ऐका याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला पुढं ऐकवते. बघा तुम्ही ती कशी ओरडती ते. खूप अवघड आहे, तुम्ही समजू शकता का नाही माहीत नाही मला, पण खरंच असं कुणासोबतच होऊ नये, कुठल्या दुश्मनासोबत पण नाही. आणि आता आज रक्ताचे रिपोर्ट येणार आहेत. काय त्या रिपोर्टचं करू मी सांगा तुम्हीच. आणि रिपोर्ट येण्यासाठी, रक्त चेक करण्यासाठी आधीच पैसे भरलेले आहेत आणि हे तर आत्ताच मेलेत, ह्यांना दवाखान्यात नेणे आधीच घरी मरण पावलेत. हां, काय करायचं?